हिंदी भाषेच्या सक्तीवरून ठाकरे बंधू आक्रमक झालेले असून येत्या 5 तारखेला ठाकरे बंधू मुंबईमध्ये भव्य मोर्चा काढणार आहेत. त्यांच्या या मोर्चावर महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी टीका केली आहे. या मोर्चाच्या माध्यमातून मराठी माणसांमध्ये संभ्रम आणि मनामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जात आहे असं बावनकुळे म्हणाले.
भाषा तरी आपल्या मुलांना पहिल्यापासून आपण शिकलेलो आहे. आपण चौथ्या वर्गापर्यंत जरी मराठी शिकलो, पण पाचव्या वर्गापर्यंत कधी कधी हिंदी बोलत गेलो, कधी कधी आपण इंग्रजी बोलत गेलो. त्यामुळं कुठल्याही व्यक्तीला तीन भाषा आल्या तर काय बिघडलं, पण त्याच्याकरता संभ्रम तयार करणे, मराठी माणसाच्या मनामध्ये त्या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचं काम अशा मोर्चाच्या माध्यमातून होत आहे. महाराष्ट्र सरकार, devendra fadnavis सरकार, आमचं सरकार हे मराठी भाषाच आमची ही कंपल्सरी भाषा आहे याबद्दल ठाम आहे आणि हिंदी भाषा ही त्या ठिकाणी ऑप्शनल भाषा आहे यावर ठाम आहे.
त्यामध्ये संभ्रम काय मला कळत नाही आहे. भाजपला नेमका प्रॉब्लेम काय मला कळत. मला वाटतं सगळे पक्ष एकत्र येत आहेत आणि त्यातून जी काही मोठी शक्ती निर्माण होणार आहे किंवा त्यातून जे काही वातावरण तयार होईल याचा धसका त्यांनी घेतलाय, म्हणून हा काहीतरी उलटसुलट ते प्रतिक्रिया देत आहेत.